नाही होते का? एकच मिनिट माताजी, सॉरी. हा, आता बघा.
हा, आता झालं झालं. Thank you. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सर्व वैष्णवींना माझा प्रणाम. आवाज येतोय ना सगळ्यांना?
हा, येतोय माताजी.
चालेल, चालू करते. आतापर्यंत आता आजचा श्लोक आहे भगवद्गीता अध्याय 15 श्लोक नंबर 12. आतापर्यंत आपण पाहिलं की अध्यात्म क्षेत्रामध्ये आत्मसाक्षात्कार जे लोकांच्या बद्दल पाहिलेले आहे, म्हणजे आता काल परवा असं 2-4 दिवस जे आपण ऐकलं की त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला असतो. म्हणजे ह्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी असतात ते स्पष्टपणे पाहत असतात ते लोक.
आणि त्यांना सर्वांबद्दल जाण पण असते. आता म्हणजे भगवंत आणि स्वतःच्या पण पुढच्या ह्याच्याबद्दल त्यांना कळत असतं. त्यामुळं ह्या लोकांना आत्मसाक्षात्कार झालेला असतो असं म्हटलेलं आहे आणि भगवंतांबद्दल पण माहिती झालेली असते. आता ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नसतो ते भगवंत आणि त्यांना भगवंतानी गोष्टीबद्दल इतर गोष्टींबद्दल पण माहीत असतं, त्यांना थोड्याफार गोष्टी कळत असतात, पण आत्मसाक्षात्कार झालेला नसतो. पण भगवंतांच्या बद्दल माहिती असतं, बाकी सर्व गोष्टींबद्दल माहिती असतं. आज जो श्लोक आपण पाहणार आहे त्याच्यामध्ये आहे की त्यांना अध्यात्माबद्दलही काही माहिती नाही, म्हणजे भगवंतांबद्दलही काही माहिती नाही, प्लस त्यांना आत्मसाक्षात्कारही झालेला नसतो. असे जे लोक असतात म्हणजे ते भगवंतांची सेवाही करत नाहीत किंवा भगवंतांच्या बद्दल काही माहितीही करत नाहीत, त्यांना श्रीकृष्णांबद्दल कसं काय कळेल, मग कोणत्या गोष्टी कळतील, कसं कळणार, त्यांना काहीच माहिती नाहीये. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की श्रीकृष्ण किती दयाळू आहेत, ते सगळ्यांवर तितकेचपणे दयाळू, म्हणजे ते सगळ्यांवर प्रेम करत असतात. त्यांना सगळ्यांना ते ह्यांना भगवत धामाला न्यायचं असतं. ते काही कोणाला हाकलून देत नाही, याचक आलं त्याला हाकलून दिलं असं काही नसतं. ते सगळ्यांना सारख्याच रीतीनं पाहत असतात. पण प्रत्येकाचं कसं असतं की प्रत्येकाची जी वेगळी असते ना, प्रत्येकाची साधना ही वेगळी असते, प्रत्येक कसं जवळ जाण्याची प्रकृती त्यांची वेगळी असते, त्याच्यामुळं ते प्रत्येकाला अशा रीतीनं जवळ नाहीत करत, पण ते पाहत असतात. आज आपण अशा व्यक्तींबद्दल पाहणार आहे की जे अजान आहेत, अबोध आहेत ह्या गोष्टींमध्ये. प्रभुपादांनी फार निर्बुद्ध असा लोक शब्द वापरलेला आहे, पण मी म्हणेल की अजान आहे, त्यांना काही माहितीच नाहीये किंवा अबोध आहेत अगदी, त्यांना ह्या गोष्टीबद्दल काही जाणच नाहीये. अशा व्यक्तींबद्दल ह्या पुढील श्लोकामध्ये श्रीकृष्ण आता सांगतायत. तर आता आपण काय पाहूयात, आता तो श्लोक पाहूयात. श्लोक अध्याय नंबर 15 श्लोक नंबर 12. यद आदित्यगतं तेजो जगद्भासयते अखिलम यच्चंद्रमसि यदग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. आता ह्याचा अर्थ पाहूयात. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचे तेजही माझ्यापासूनच उत्सर्जित होते. असं कोण सांगताय? भगवंत सांगतायत. आता या श्लोकामध्ये भगवंत सांगतायत की हे जे सूर्य आणि ही जी विश्वरचना झालेली आहे जी आपल्याला प्रकाश सगळे दिसतात, चंद्राचा प्रकाश, सूर्याचा प्रकाश, असं जे सगळं पाहतो ते कशामुळे दिसतं? तर तो सगळं माझा प्रकाश आहे असं भगवंत सांगतायत. जे तेज दिसतं ते सगळं माझ्यामध्ये आहे आणि ते विश्वरचनेच्या आधी सुद्धा होतं आणि नंतरही राहणार आहे. म्हणजे हे तेज आहे हे सूर्याचं नाही. तर आता हे ब्रह्मांड निर्माण झालं तेव्हा त्या सूर्याकडून आला असं नाही, हे भगवंतांचं तेज आहे, ते भगवंतांकडून सूर्याकडे आलं आणि मग आपल्याकडे आले. त्याच्यामुळे ते विश्वरचनेच्या अगोदर सुद्धा होतं आणि नंतरही राहणार आहे. असं कोण सांगतायत? भगवंत अर्जुनाला सांगतायत की चंद्राला जी प्रकाशित करणारी चंद्राची जी प्रभा आहे, चंद्रप्रभा म्हणतात, ती पण माझीच आहे, म्हणजे ती सुद्धा भगवंताचीच आहे. आणि आपल्या शरीरात किंवा बाहेर जो अग्नी आहे जो प्रकाशित करतो किंवा दहन करतो, पाचन करतो, कोणत्याही गोष्टीला जाळतो किंवा पाचन करणं, शरीरातलं जाठराग्नी आपण असं म्हणतो, ते शरीरातल्या अन्नाचं वगैरे पाचन करतो. की ते सृष्टीमध्ये सुद्धा जेव्हा दहन करणं पाचन करणं हा शब्दच वापरलेला आहे. ती जी अग्नीच्या ठिकाणी जी अशी अमर्याद शक्ती आहे ती सुद्धा माझेच तेज होय असं भगवंत सांगतायत. हे सगळं माझंच आहे, हे त्यांचं नाहीये, हे माझंच आहे. म्हणजे सूर्याचा प्रकाश, चंद्राचा प्रकाश, अग्नीची शक्ती हे सगळं कुठून येतं? तर ते भगवंतांकडून येतं. फक्त श्रीकृष्णाकडून किंवा भगवंतांपासूनच ते येतं, ते त्यांचं स्वतःच काहीच नसतं. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल ह्या श्लोकामध्ये सांगतायत भगवंत, त्या व्यक्तीला काय माहिती असतं का? ह्याला काही माहिती नाहीये की हे तेज कुठून येतंय, काय होतंय, त्यांना काहीच माहिती नसतं. अशा अजाण व्यक्ती असतात त्या काय सूर्याकडे पाहिलं की किती किंवा गरम होत असेल तर किती गरम होतंय, हे सूर्यामुळं किती गरम होतंय असं म्हणतात, किंवा भासतंय, किती भासतंय आता उन्हाळ्यामध्ये वगैरे आपण म्हणतो किती भासतंय, म्हणजे जे सूर्यापासून येणारी दाहकता आहे तर त्यांना वाटतं की हे सूर्यापासूनच येतं किंवा चंद्रापासून येणारी शीतलता असतं. आज कोजागिरी पौर्णिमा फार महत्वाची आहे आणि त्याचं खूप महत्व सांगितले. जो शीतल प्रकाश आहे तो जो प्रकाश आपल्याला पाहतो, चंद्राचा जो प्रकाश आपण पाहतो ते सुद्धा कुठून येतं? तर ते भगवंतांकडूनच येतं. आणि असं म्हटलं जातं, मग त्या व्यक्तीला ह्या अशा छोट्या गोष्टींबद्दल, त्या भगवंतांच्या ह्या गोष्टींबद्दल माहिती नसतं की हे भगवंतांकडून आलेले आणि मग त्यांनी आपल्याला दिलेले. म्हणजे भगवंत किती दयाळू आहेत. ते भगवद्गीतेत काय सांगतायत की श्रीकृष्ण हे सगळ्यांवरच कृपा करतात आणि त्यातून कोणी सुटत नाही कृपा करत, म्हणजे कोण कोणावर केली कोणावर नाही केली असं काय होत नाही. ते दुजाभाव करीत नाहीत कोणाच्या बद्दल, किंवा ते सर्वांना सारखेच पाहत असतात किंवा सर्वांना सारखेच देत असतात. सूर्याचा प्रकाश देताना माझ्या आवडीचा आहे म्हणून ह्याला दिला आणि आवडीचा आहे म्हणून ह्याला दिलं नाही असं नाही, ते सर्वांना सारखंच देत असतात. प्रत्येकाने कसं घ्यायचं ते त्या त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. त्याच्यामुळे कृष्णाला वाटतं की जरी भगवंतांचं हे देणं असेल ते सगळ्यांसाठी सारखंच आहे. तर घेणाऱ्याच्या वरती असतं की काय घ्यायचं. अजाण व्यक्तींना हे काही कळत नाही, तरी सुद्धा त्यांना शास्त्राची माहिती नाहीये आणि अध्यात्माबद्दल म्हणजे भगवंतांबद्दल पण माहिती नसतं. अशांसाठी भगवंत सांगतात की हे जे तेज आहे ते माझं आहे. म्हणजे ज्यांना कळतं त्यांच्याबद्दल नाही, ते ज्यांना काही कळत नाही त्यांच्याबद्दल ते सांगतात की ते माझे, त्या माझ्या विभूती आहेत. सूर्य चंद्र ह्या माझ्या विभूती आहेत. आपण त्या मागच्या अध्यायात पाहिलेले विभूती अध्यायामध्ये की ते त्या माझ्या विभूती आहेत असं भगवंत सांगतात. ते माझेच भाग आहेत थोडक्यामध्ये असं सांगितलेलं आहे. असं कृष्णाने काय असं म्हटलेलं नाही, आलं गेलं आपण कसं एक शब्द एक वाक्य उच्चारतो रॅन्डमली, तसं काय म्हटलेलं नाही. ह्यात ते सांगतायत त्यात माझा प्रकाश आहे हे ह्या त्यांना एक ते असंच काय बोलत नाहीत, खरंच त्यांचाच प्रकाश असतो. ह्या तिन्ही गोष्टी आणि खूप महत्वाच्या आहेत, सृष्टीसाठी पण खूप महत्वाच्या आहेत. किती महत्वाचं कार्य सृष्टीमध्ये त्यांच्याकडून होत असतो. म्हणजे सूर्य हा प्रत्येक ब्रह्मांडात असतो आणि त्याचं कसं असतं, तीनही लोकांमध्ये त्यांचा प्रकाश पोचत असतो आपल्या ब्रह्मांडातल्या तीनही लोकांमध्ये. असं सूर्य असतो म्हणून ब्रह्मसंहितेत काय म्हणलेलं आहे, यत् चक्षुरेषु सविता सकल ग्रहाणां राजा समस्त सूरमूर्ती रशेष तेजः. ह्या ठिकाणी म्हटलंय की राजा, सूर्याला राजा म्हटलेलं आहे. म्हणजे कशाचा राजा म्हटलेलं आहे, तो सर्व ग्रहांचा राजा आहे सूर्य. आणि सूर्यदेव कोण आहे तर सगळे ग्रहांना राजा म्हणले प्रकाश देणारे, सर्व जगाला सृष्टीला प्रकाश देणारे. एवढा प्रकाश ते देतात की त्यांच्यामुळे ते सृष्टी चालते. सूर्यच सर्व सूर्य मालिकेंना प्रकाशित करत असतात. अशी अनेकविध ब्रह्मांडे आहेत, एक सूर्य नाही, अशी अनेकविध ब्रह्मांडे आहेत आणि अनेक सूर्यमालिका आहेत. तसेच अनेक सूर्य चंद्र ग्रह पण अनेक आहेत, परंतु प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एकच सूर्य असतो आहे. आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे नक्षत्रांमध्ये सुद्धा नक्षत्राणाम अहम शशी, म्हणजे सर्व नक्षत्रांमध्ये मी शशी असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. त्या सर्व नक्षत्रांपैकी एक शशी आहे, शशी म्हणजे चंद्र आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे सूर्यप्रकाश हे भगवंतांचं आध्यात्मिक विश्वातलं आध्यात्मिक तेजापासून येतो. म्हणजे आपल्याला थोडं विचार करायला लावणारी गोष्ट आहे की हे आध्यात्मिक त्यांच्या आपण जे प्रभा आभा म्हणतो भगवंतांच्या शरीरापासून निघणारी, ते त्यांच्या शरीरापासून निघणारी हे आहे आणि ते आपल्याकडे पोचत असते. सूर्योदयाबरोबरच आपल्या सगळ्या मनुष्याच्या सगळ्या क्रिया चालू होतात, उठणं, पक्ष्यांची किलबिल, प्राणी मात्र जागे होतात नाही का, आणि सगळ्या क्रियाकर्मांना चालना मिळत असते. आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी सूर्योदयापासूनच सुरू होतात. अन्न शिजवण्यापासून ते सगळे कारखाने चालवण्यापर्यंत, मोठमोठे कारखाने वगैरे, या सगळ्या गोष्टींसाठी अग्नी जो लागतो त्या अग्नीच्या सहाय्याने अनेक गोष्टी घडतात असं प्रभुपाद सांगतात. म्हणून सूर्योदय आणि अग्नी आणि चंद्रप्रकाश हे जीवांसाठी एकदम अतिशय आवश्यक आहे, सुखदायक आहेत आणि त्यांच्यापासूनच पुढे सगळं चालू शकतं. त्यांच्या सहाय्या वाचून कोणताही प्राणी मात्र जगू शकणार नाही. हे जर मनुष्याने जाणलं की सूर्य, चंद्र आणि अग्नी यांचा प्रकाश आणि तेज हे श्रीकृष्णांपासूनच येतं, म्हणजे उत्सर्जित होतंय. आणि सूर्यदेव कोण आहेत तर प्रत्यक्ष भगवंतांचे डोळे आहेत असं म्हटलं जातं. म्हणजे त्याला मला माहिती नाही ह्याला कुठे आधार आहे का, पण मी एका ठिकाणी ऐकलेले. मग हे शास्त्र जो व्यक्ती जाणतो, मग त्यांच्या कृष्ण भावनेस, म्हणजे ज्यांना माहिती नाहीये त्यांच्या कृष्ण भावनेस इथूनच सुरुवात होतं. म्हणजे सूर्याला भगवंतांचं रूपामध्ये पाहण्यापासून सुरुवात होतं, म्हणजे त्यांची कृष्ण भावना इथूनच सुरुवात होते. जरा पहा ना आपण की जर समजा इकडं तिकडं सूर्यच नसेल तर किती हाहाकार माजेल पहा. हा, सगळीकडे अंधारच अंधारच असेल, अंधकारच असेल, तर झाडं वाढणार नाही, कितीतरी सूक्ष्मजीव, कितीतरी किडे, कितीतरी त्यांची वाढ होईल आणि आणखी अनेक आजारांना निमंत्रण मिळेल. होतं का सगळ्यांना? त्या करोनामध्ये सुद्धा आपल्याला सूर्याचा उजेड पडला पाहिजे, धरती तापली पाहिजे, म्हणजे हे स्वाईन फ्लूचे जंतू नष्ट होतील असं म्हणायचे त्यावेळी. म्हणजे त्यावेळी पण असंच वातावरण असलं की म्हणायचे नाही नाही, मग ते जेव्हा नाहीसे होतील, सूर्याचा प्रकाश पडला चांगलं कडकडून आला की मग हे नाहीसे होईल. कारण ते सर्व ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की सूर्याच्या उजेडाने जेवढा प्रकाश जास्त असेल तेवढं ते बाकी जंतूंचा, जीवजंतूंचा नाश करतात आणि चांगल्या गोष्टींसाठी पोषक आहे. सूर्याचं किती महत्व आहे, आताच पवित्र लीला माताजींनी श्लोक सांगितलाय कुठला तरी, पण ते आता मला आठवणार नाही, बोलताना लगेच लक्षात येणार नाही. तर सूर्याचं किती महत्व आहे हे सगळ्यांनी आपण जाणलं पाहिजे. संपूर्ण सृष्टीचं भरण पोषण कोण करतं? भरण पोषण धारण हे सर्व काय कशावर चालतं? तर सूर्याच्या ऊर्जेवरती चालत असतं. आणि ही ऊर्जा कोणापासून येते? तर ती येते भगवंतांकडून. आणि चंद्रप्रकाशाच्या तसंच आहे, वनस्पतींचं वाढ पोषण हे सुद्धा चंद्रप्रकाशात सहाय्यक असतं. आणि तो प्रकाश, ते महत्व किती आहे ते आपल्याला कोजागिरी आज आपल्याला सगळ्यांना कळणार आहे. म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला लोक दूध चंद्रप्रकाशात ठेवतात, खीर चंद्रप्रकाशात ठेवून दोषमुक्त करतात, त्याच्यावरती वेगवेगळे संस्कार केले जातात. एवढं महत्व आहे ह्या सूर्य आणि चंद्रप्रकाशाचं. मी तर काल कुठलं तरी एक जण सांगत होतं की ह्या चंद्रप्रकाशामध्ये दूध किंवा खीर ठेवून त्याच्यावर चंद्राचा प्रकाश पडला आणि आपल्या इच्छा बोलवल्या तर त्या सुद्धा पूर्ण होतात, असं ते सांगत होत्या. मला माहिती नाही, ते सांगत होत्या. तर इतकं त्या सूर्य आणि चंद्राच्या प्रकाशाचं एवढं महत्व सांगितलेलं आहे. तर हे जे भगवंतांपासून येतात सूर्य, चंद्राचा प्रकाश आणि अग्नी, तर ते जर आपल्याला मिळालं नाही किंवा त्यांच्या जर कृपेशिवाय आपण जगू शकणार नाही. मग भगवंतांच्या कृपेशिवाय, म्हणजे सूर्य नसेल तर आपण जगू शकत नाही. तसंच चंद्राचं पण आहे जे, आणि अग्नीचं पण तसंच आहे. आपण अन्न वगैरे कशावर शिजवणार किंवा हे जे कारखाने चालतात, आज वेगवेगळ्या गोष्टी चालतात सगळ्या, ते सर्व अग्नीच्या वेगवेगळ्या प्रकारांवरच चालतात. त्यामुळं आपण हे जाणलं पाहिजे की ह्यांच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि हे कोणाकडनं मिळतंय तर हे सगळं भगवंतांच्याकडनं मिळतं, असं भगवान श्रीकृष्ण आपल्याला भगवद्गीतेमध्ये अर्जुनाच्या मार्फत या श्लोकामधून सांगतायत. हे आपल्यासाठी आहे, अजाण आणि अबोध लोकांसाठी. आणि हेच आपल्याला तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, रवी दीप हिरा दाविती देखणे, अदृश्य दर्शने संताचेनी, त्यांचा महिमा काय रूपी पामर, नगळे साचार ब्रह्मादिका. प्रकाश रूप असणारे हे जे सूर्य, दिवा आणि हिरा हे दृश्य पदार्थ उजेडात आणतात, म्हणजे दिसणाऱ्या पदार्थांना उजेडात आणलं जातं. पण आपल्याला काय महत्वाचं पाहिजे, पण संत न पाहावयास मिळणारे दाखवणाऱ्या गोष्टी तर कोणी पण उजेडात आणतं. आपण पाहतो सूर्य झालं की आपल्याला दिसणाऱ्या गोष्टी दिसतात. हा सूर्य, सूर्यामुळे झाड दिसलं, पान दिसलं, व्यक्ती दिसल्या, तसंच आहे हे. त्याच्यामुळे आपल्याला दिसणाऱ्या दृश्य गोष्टी त्यांनी उजेडात आणल्या, ह्यांच्यामुळे उजेडात आल्या. पण पुढं काय सांगतात तुकाराम महाराज, पण संत न पाहावयास मिळणारे विठोबा रायाचे दर्शन करून देतात. म्हणजे संत काय करतात की आपल्याला न पाहायला मिळणाऱ्या विठोबा रायाचं दर्शन असतं ते त्यांच्या वाणीतून आपल्याला करून देतात. अशा या संतांचे महात्म्य ब्रह्मादिकांनाही समजले नाही, ते माझ्यासारख्या सामान्य माणसाचे काय सांगायचं, म्हणजे आपल्याला कळणार नाही. तुकाराम महाराज सांगतायत की माझ्यासारखा सामान्य माणूस, मग त्यांच्यापेक्षा आपण तर किती खालच्या पायरीवर आहे. आणि ते सांगतायत हे विठोबा रायाचं दर्शन ब्रह्मादिकांना सुद्धा कळले नाही, म्हणून तर ब्रह्मदेवाने परीक्षा घेतली श्रीकृष्णांची. आपल्याला माहित आहे ती कथा पण सगळ्यांनीच, इंद्राने पण परीक्षा घेतली, ब्रह्मदेवांनी घेतली, त्यांना सुद्धा हे कळलं नाही. तर आपण तर किती किती मच्छर लोक ह्यांच्या समोर. हा, म्हणून तुकाराम पुढे म्हणतात, रवीचा प्रकाश तोची निशी घडे नाश, झाल्या बहुवस तरी त्या काय दीपिका, आता हाची वसोजीवी माझ्या अंतरी गोसावी, होऊ येते ठावी काय वर्मे त्याच्याने. सर्वे असता धनी आड येऊनी सके कोणी, न लगे विनवणी पृथकाचे करावी. जन्माची या गती येणे अवघ्या खुंटती, कारण ते प्रीती तुका म्हणे जवळी. म्हणजे याचा अर्थ सांगते की सूर्याचा प्रकाश असल्यावर जसा रात्रीचा नाश होतो, म्हणजे सूर्य उगवला की अंधार संपून जातो, रात्रीचा नाश होतो. तसंच पुष्कळ दिवे, किती पण दिवे लावले, अख्ख्या जगभर जरी दिवे लावले तरी असा जरी उजेड केला तरी रात्र नाहीशी होईल का? अशी रात्र नाहीशी होत नाही. त्याप्रमाणे माझ्या अंतःकरणात, तुकाराम महाराज सांगतात, माझ्या अंतःकरणात हरी राहू, म्हणजे सगळ्यात मोठा सूर्य जर राहिला तर मला दिव्यांची गरज लागणार नाही उजेड करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी. त्याप्रमाणे माझ्या अंतःकरणात हरी राहो, त्याच्या प्राप्तीने, हरीच्या प्राप्तीने जगातील सर्व वर्मे कळतील. म्हणजे आपल्याला सगळं जगाची माहिती होईल. आणि धनी बरोबर असल्यावर मार्गात कोणतीही अडथळे येतो का? हा, मालक जर आपल्या सोबत असेल तर आपल्या मार्गात अडथळा आणणारे आणतील का? तर असं हे तुकाराम महाराज सांगतात. आणि सामान्य लोकांच्या विनवण्या कराव्या लागत नाही, मग म्हणावं लागत नाही. आपण जर रस्त्याने जात असेल, एखादा राजा चालला तर त्यांना कसं रस्ता मोकळा करून दिला जातो. आपल्या इथल्या पुढाऱ्यांना सुद्धा बघा ना, लगेच रस्ता मोकळा करून दिला जातो. आपण चाललो तर कोण रस्ता मोकळा करणार आहे का, किती गर्दी असेल तर? तसं सामान्य लोकांना विनवणी करावी लागते, मला जाऊ द्या जाऊ द्या. तसं आहे हे, भगवंत जर आपल्या सोबत असतील तर आपल्याला कोणाला विनवण्या करायची गरज लागणार नाही, असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि ते पुढे सांगतात की जन्म मरणाची गती हरी हित होते किंवा खंडित होते. अशी जर आपल्याला हरीची प्राप्ती झाली, मुख्य सूर्याची प्राप्ती झाली, तर आपल्या जन्म मरणाचे ज्या आपण फेऱ्यामध्ये सतत सतत अडकले ती गती कुंठित होते किंवा खंडित होते, कमी होते. हेच आपल्याला ज्ञानदेव महाराजांनी त्यांच्या सांगितलेलं आहे. साधू बोध झाला या ठेला, ठाईच मुराला अनुभवे, कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त, ज्ञानदेवा गोडी संगती सजनी, हरी दिसे जनी आत्मतत्वी. हरिपाठातला हा श्लोक आहे. तिथे सांगतात, ज्ञानदेव सांगतात, साधू संतांचा जेव्हा उपदेश असतो किंवा त्यांच्या उपदेशाचा जो बोध आहे ज्याला अनुभवाने झाला, म्हणजे साधू संत जे उपदेश देतात आणि आपल्याला जर बोध झाला त्या गोष्टीचा, कळलं त्यातलं वर्म काय आहे, त्याला अनुभवाने झाला, तो न उरून उरतो, म्हणजे मुरतो, म्हणजे स्वतःच्या अधिष्ठानात मरून उरतो. म्हणजे आपल्याला तिथं असून सुद्धा नसल्यासारखं इतकं त्यांचं बोधाचं महत्व आहे. त्याप्रमाणे कसं, ज्याप्रमाणे कापूर अग्नीच्या स्पर्शाने अग्निरूप होतो, कापूर जळतो, त्याला अग्नी लागला की आपण आरतीच्या वेळी पण पाहतो की जळतो, अग्निरूप होतो आणि नंतर तो अग्नीही नाहीसा होऊन त्या ठिकाणी केवळ आकाश शिल्लक राहते. कापूर जळल्यावर खाली काही शिल्लक राहत नाही, राख राहत नाही, काही शिल्लक राहत नाही. त्याप्रमाणे आत्मानुभवाचा प्रसाद म्हणजे आपल्या आपल्या आत्मसाक्षात्कार आपल्याला जर झाला तर झाल्यावर साधकाच्या जीवाभावाचे ब्रह्मभावात रूपांतर होते. कशामध्ये? ब्रह्मभावात रूपांतर होते. शेवटी तो ब्रह्मभाव सुद्धा विलयाला जाऊन केवळ नाम तेवढे शिल्लक राहते. तर ब्रह्मभाव सुद्धा बाजूला होऊन केवळ नाम शिल्लक राहते. जो साधूचा अंकित आहे, म्हणजे आपण जे साधूचा आणि संताचा ऐकतो त्याच्या उपदेशाप्रमाणे वागणार आहे, अशा हरिभक्तालाच मोक्ष मिळण्याचे भाग्य मिळते असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. कोणाला भाग्य मिळतं? तर जे साधू संतांचं ऐकतात त्यांनाच मोक्ष मिळण्याचं भाग्य मिळतं असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. अशाच लोकांना ज्याला संत संगतीची गोडी लागलेली आहे अशांनाच हरी सर्वत्र भरलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो. आपल्यासारखे नाही तर ज्यांना साधू संगतीची गोडी त्यांना सगळीकडे हरी दिसतो. म्हणजे वृक्षामध्ये, पाना फुलांमध्ये, सगळ्या चेतन अचेतन वस्तूंमध्ये हरी हरी भरून पावलेला आहे असं ह्या श्लोकामध्ये सांगितलंय. की त्यांनी काय म्हणलंय, ज्ञानदेवा संगती सजनी हरी दिसे ज्यांनी आत्मतत्वी. ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे त्यांना सगळीकडे हरी जाणवतो किंवा दिसतो. हेच आपल्याला जसं बहिणाबाई सांगतात, असा संसार संसार आधी देवाचा इसार, म्हणजे असा आपण संसार करायचा, असा संसार संसार आधी देवाचा इसार. इसार देतो की आपण कोणाचा कंकड काय घेतलं की इसार, आधी देवाचा इसार माझ्या दैवाचा जोजार, आपण जोजार करतो, माझ्या दैवाचा जोजार मग जीवाचा आधार, असा संसार आपण करायला शिकलं पाहिजे असं बहिणाबाई सांगतायत त्यांच्या कवितेमध्ये. असा संसार संसार आधी देवाचा इसार माझ्या दैवाचा जोजार मग जीवाचा आधार, मग जीवाला आधार मिळतात. म्हणूनच काय म्हणायचं आपण, आला रे हरी आला रे, संत संगे ब्रह्मानंद झाला रे.
हरी येथे रे हरी तेथे रे, हरी वाचुनी रीते नाही रे, हरी वाचे रे हरी नाचे रे, हरी पाहता आनंदू साचे रे, हरी आदी रे हरी अंतरे, हरी व्यापक सर्वाभूती रे, हरी जाणारे हरी वाणारे, बाप रखमा देवी वरी राहणारे. धन्यवाद. या श्लोकाच्या 15व्या अध्यायातला हा जो श्लोक आहे त्याच्यातलं सूर्य चंद्राचं महत्व कसं आहे आणि ते भगवंतांपासून कसं आलेलं आहे किंवा भगवंतच सर्व व्यापक कसे आहेत ते माझ्या बुद्धीला जिथपर्यंत समजलं तिथपर्यंत मी आपल्या चरणाशी पोचवायचा प्रयत्न केला. जर काही चुकलं असेल तर मला माफ करा. कोणाला काही व्यक्त व्हायचं असेल तर निश्चितपणे माताजी अनम्यूट करता येईल का?
हो माताजी, हरे कृष्ण, दंडवत प्रणाम माताजी. खूप छान, सरळ, सोप्या, सुंदर भाषेमध्ये संतवाणीचा आधार घेत तुम्ही गीतेचा अर्थ आम्हाला समजून सांगितलात माताजी. तुमचे खूप खूप धन्यवाद. कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा, मी अनम्यूट करते. अनम्यूट झाले का एकदा चेक करा बरं कोणीतरी.
हरे कृष्णा.
का खाली होतं तिथं मस्त.
दंड अतिशय सुंदर ऐकायला मिळालं आम्हाला लेक्चर, संतवाणी, स्पेशली बहिणाबाईंच्या कविता, त्याच्यानंतर तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्यामधील तुम्ही जे सांगितलं की राजाला सोबत घेतल्यानंतर, राजासोबत आपण झाल्यानंतर संपूर्ण रस्ता आपला मार्ग मोकळा होतो, तर ते एक खूप आवडलं.
दंडोत प्रणाम माता.
आणि संतांच्या वाणीच्या श्रवणाने आपल्याला भगवंताचं दर्शन कसं घडू शकतं ते खूप छान पद्धतीने माताजी शशी सूर्य नेत्र हा जो श्लोक आहे त्याच्या आधारावर तुम्ही सांगितलं.
संतांनी सांगितलेलं आपण फक्त पोहोचवतो, तुम्हीच सांगताना पोस्टमनचं काम करतो आपण.
<laughs> नाही, पण पद्धत प्रत्येकाची वेगळी असती, ज्यांना जे भावतं त्याच्यामधून ते आपोआप व्यक्त होतं. तर तुमच्या संघाने आम्हाला संत संघ घडतोय, संतांची वाणी ऐकायला मिळती, तर खूप छान.
Thank you Bhave Mataji, thank you.
पंढरपूरची. Thank you, thank you Mataji.
Thank you Sunita ताई, thank you. पवित्र लीला माताजी.
अजून कोणाला काही प्रश्न वगैरे असतील तर विचारा.
थांबूया थांबूयात माताजी. हरी बोल.
चालेल माताजी, कोणाला प्रश्न दिसत नाहीये, मग करू का मीटिंग एंड मग?
हा, हो हो, एंड करा. Thank you. उद्या सर्वांनी पुन्हा 2 वाजता जॉईन व्हा.
चालेल.
उद्या मस्त श्लोक आहे. Thank you.
Hare Krishna Mataji.
Krishna.